हाय गाईज, मी आहे वैशू आणि वैशूज गुड लाईफमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. सो आजचा व्हिडिओ आहे नॉर्मल डिलिव्हरी कशी झाली. सो मी आज तुमच्यासोबत माझी जर्नी शेअर करणार आहे आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी लागणारे टिप्स, डाएट आणि एक्सरसाइज मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल, नाहीतर हा व्हिडिओ खूप लाँग होईल. तर चला स्टार्ट करूया. तर 22 ऑगस्टला माझा 9th month complete झाला होता. तर 22 तारखेला मी डॉक्टरांकडून चेकअप करून आली आणि मला डिलिव्हरीची डेट दिली होती 28 ऑगस्ट आणि 3 सप्टेंबर. त्यानंतर मला 25 तारखेपासून फॉल्स लेबर पेन चालू झाले होते. त्याला ब्रँक्स्टन हिक्स असं काहीतरी बोलतात. तर ते 25 तारखेपासून मला चालू झाले होते. जसं पिरियडमध्ये आपलं पोट दुखतं तसं पोट दुखतं, दिवसातून 1 तास, 2-3 तास असं अशा टाईपमध्ये ते पोट दुखतं. हे मला डॉक्टरांनी आधीच सांगितलं होतं जेव्हा मी 22 तारखेला चेकअपला गेली होती. तर पूर्ण एक आठवडा मला असं पोटात हळूहळू दुखत होतं, तेव्हा मला समजलं होतं की हे फॉल्स लेबर पेन आहे. त्यानंतर 31 तारखेला मी डॉक्टरांकडे गेली, तेव्हा डॉक्टरांनी इंटरनल चेकअप केलं, तेव्हा ते म्हणाले की 2 सेंटीमीटर सर्विक्स ओपन झालेला आहे. तर त्यामुळे कधीही कॉन्ट्रॅक्शन, लेबर पेन, ब्लिडिंग किंवा वॉटर ब्रेक होऊ शकतं. वाजता मी घरी आली. त्यानंतर 1 वाजतापासून मला पोटात दुखायला चालू झालं, म्हणजे कळा, ज्याला आपण लेबर पेन बोलतो, तशा कळा मला कॉन्ट्रॅक्शन चालू झाल्या होत्या. डॉक्टरांनी सांगितलं होतं की वॉटर ब्रेक किंवा ब्लिडिंग झाल्यावर हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचं म्हणून. तर 1 वाजतापासून मला दुपारी दुखायला चालू झालं होतं पोटात. त्यानंतर रात्री 9:30 वाजता माझं वॉटर ब्रेक झालं. त्यानंतर आम्ही 10 वाजता लगेच हॉस्पिटलला गेलो. त्यानंतर तिथे गेल्यावर नर्सनी चेक केलं मला, इंटरनल चेक वगैरे केलं, तेव्हा 2 सेंटीमीटरच सर्विक्स ओपन झालेलं होतं. त्यानंतर त्यांनी ॲडमिट व्हायला सांगितलं, तर आम्ही ॲडमिशनची पूर्ण प्रोसिजर वगैरे केली. त्यानंतर 12 वाजतापासून मला कळा थोड्या वाढत गेल्या. तर एक कळ माझी 40 सेकंडची होती आणि दर 10 मिनिटांनी मला एक कळ येत होती. तर अशा प्रकारे ती कळ थोडी वाढत वाढत गेली आणि सकाळी मग 6, 6:30 वाजता त्यांनी मला एनिमा दिला लेबर रूममध्ये जाण्याआधी. पूर्ण रात्र त्यांनी बाळाचे हार्टबीट्स वगैरे, BP माझा, शुगर वगैरे चेक केली, तर ओके, सगळं नॉर्मल होतं. सकाळी एनिमा दिल्यानंतर 7 वाजता मला लेबर रूममध्ये शिफ्ट केलं. त्यानंतर मला असं वाटलं की चला आता माझी डिलिव्हरी होईल 1-2 तासात, पण नाही. लेबर रूममध्ये गेल्यावर त्यांनी परत इंटरनल चेकअप केलं, तेव्हा सर्विक्स एवढं ओपन झालेलं नव्हतं. तर सर्विक्स ओपन होण्यासाठी त्यांनी मला अजून इंजेक्शन दिले. कळा अजून वाढत जातील आणि डिलिव्हरी लवकर होईल. त्यानंतर डॉक्टर आले. डॉक्टरांनी जेव्हा मला चेक केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की बाळाने पोटामध्ये शी केली. तेव्हा आम्ही सगळे खूप घाबरलो होतो आणि ते म्हणाले जर 12 वाजेच्या आत डिलिव्हरी नाही झाली तर आपल्याला सी सेक्शनला घ्यावं लागेल. सो कळा अशा खूप कंटिन्यू चालू होत्या. हार्टबीट बेबीचे नॉर्मल होते, त्याच्यामुळे त्यांनी वेट केला नॉर्मल डिलिव्हरीसाठी. असं डॉक्टर मधून मधून येऊन चेक करून जात होते. सिस्टर वगैरे सांगत होते की कसा पुश करायचं. आणि एक ब्रिदिंग पॅटर्न आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करेल, जो मी पूर्ण जेव्हा जेव्हा मला कळा येत होते तेव्हा तेव्हा मी तो यूज केला आणि एंडपर्यंत मी तो ब्रिदिंग पॅटर्न यूज केला. आणि जशी माझी डिलिव्हरी झाली तेव्हा माझा BP check केला तर माझा BP एकदम ओके होता. त्यामुळे तो ब्रिदिंग पॅटर्न माझ्यासाठी खूप फायदेशीर ठरला. कळा माझ्या अजून खूप वाढल्या होत्या. तेव्हा ते कंटिन्यू हार्टबीट वगैरे चेक करत होते. त्यानंतर नर्स सांगत होती की पुश कसं करायचं. त्यानंतर मला जेव्हा प्रत्येक एक कळ येत होती तेव्हा मी पुश करत होती. फायनली थोडं बेबीचं हेड दिसायला लागलं होतं, पण काय बेबी काय बाहेर येत नव्हता. त्यानंतर जसा टाईम होत गेला त्यानंतर 11 वाजता 11:30 वाजता त्यांनी व्हॅक्यूमचा यूज केला. फास्ट पुश केलं मी खूप जोरात, म्हणजे इतकं पेन होत होतं त्या करायला. नर्स लोकांनी खूप सपोर्ट केला पुशसाठी आणि डॉक्टरांनी पण खूप सपोर्ट केला. आणि त्यानंतर फायनली माझी vaccum delivery झाली आणि बेबी बाहेर आला. आणि जसा बेबी बाहेर आला तसं मी एकदम रिलॅक्स झाली आणि जसं मी बेबीला बघितलं तसा माझा पेन एकदम गायब झाला. कारण मी आदल्या दिवशी 1 वाजतापासून ज्या मला कळा चालू झाल्या होत्या त्या दुसऱ्या दिवशी 12 वाजेपर्यंत मला कळा चालू होत्या. तर 24 ते 25 तास मी लेबर पेन सहन करत होती. त्यामुळे जसं मी बेबीला बघितलं त्याच्यामुळे एकदम मला भारी वाटलं आणि अशा प्रकारे मी मॉम बनली. सो बेबी एकदम ओके होता. बेबीचं वेट भरलं 2900, 2900 किलो त्याचं वेट भरलं आणि मीही एकदम ओके होती. सो नॉर्मल डिलिव्हरी असो की सिझेरियन, दोन्ही डिलिव्हरी एकदम हार्ड असतात. त्याच्यामुळे आपण जर ट्राय केलं तर नॉर्मल डिलिव्हरी आपली होऊ शकते. ही होती माझी प्रेग्नेन्सी जर्नी आणि मी बाकी तुम्हाला टिप्स देईल नॉर्मल डिलिव्हरीच्या, त्याही तुम्ही फॉलो करू शकता. ओके, बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.